Sankrant जवळ येत आहे, त्यामुळे झटपट होणाऱ्या तीळ आणि गुळाच्या कुरकुरीत अशा वड्या किंवा चिक्की आज आपण बनवत आहोत. 15 ते 20 मिनिटांमध्ये या वड्या बनवून तयार होतात. तर त्यासाठी एक वाटी तीळ घेतलेत आणि त्याच सेम मापाच्या वाटीने एक वाटी गूळ घेतलाय. गूळ या पद्धतीने कट करून घ्यायचा, म्हणजे गुळाचा पाक व्हायला टाईम लागत नाही. त्यानंतर ह्या वड्या आपण लाटून बनवणार आहोत, त्यामुळे सुरुवातीलाच पोळपाट आणि लाटणे याला तूप लावून घ्यायचं. तिळाच्या वड्या बनवण्यासाठी कढाईमध्ये एक वाटी तीळ घेतलेत. तीळ कमी गॅस ठेवून हलवत भाजून घ्यायचे. तिळाचे आणि गुळाचे प्रमाण एकदम सारखे आहे. प्रमाणापेक्षा जास्त तीळ भाजवले तर तीळ कडू होतात, त्यामुळे तीळ फक्त फुलेपर्यंत आणि हलकीशी चकाकी येईपर्यंत भाजून घेतलेत. त्यानंतर थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतले. त्याच कढाईमध्ये एक छोटा चमचा तूप घातलंय. तुपामध्ये जेवढे तीळ होते त्याच मापाचं सेम कट केलेला गूळ घातलाय. गूळ हलवत त्याचा पाक तयार करून घ्यायचा. कमी गॅस ठेवून या पद्धतीने गूळ सुरुवातीला वितळून घेतलाय. हळूहळू गुळाचे पाणी होताना दिसतंय. गूळ कमी गॅस ठेवून याच पद्धतीने हलवत राहायचं. पुढे जाऊन हळूहळू गूळ उकळायला लागतो, पण गुळाचा कलर मात्र चेंज झालेला आपल्याला दिसत नाही. तर गुळाच्या वरती या पद्धतीने बुडबुडे यायला चालू होतात, तेव्हा गूळ सुरुवातीला चेक करून घ्यायचा. थोडासा पाक थंड पाण्यामध्ये घातलाय, तर खालचा कढाईमधला पाक हा हलवत राहायचं, गॅस चालूच आहे. तर थंड पाण्यातला पाक हाताने चेक करून घ्यायचा. पाक थंड झाल्यानंतर हाताने दाबला तर कडक लागतो, पण त्याचा आकारही बदलतोय. जास्त नाही पण हलकासा टणक असल्याचा आवाज आलाय. तीच गोळी हाताने ओढून बघितली तर ताणली जाते. हे समजलंय की थोड्याच वेळात योग्य प्रमाणामधला पाक तयार होणार आहे. कढाईतला पाक परत कमी गॅसवर हलवून घेतलाय. ही प्रोसेस खूप फास्ट होत असते. तर कढाईमधल्या पाकाचा कलर बदललेला दिसतोय. पाक परत चेक करायला घेतला. प्लेटमध्ये थंड पाण्यामध्ये थोडासा पाक घातलाय. पाक थंड झाल्यानंतर हाताने दाबून बघितला तर त्याचा आकार पटकन बदलत नाही. पाक कडक झालाय. आपल्याला हवा असणारा पाक तयार झाला. वेळ न घालवता पटकन गॅस बंद करायचा आणि पाकामध्ये तीळ घातलेत. तर तीळ पाकामध्ये पटकन मिक्स करून घ्यायचे. पाक हा थंड होत असतो, त्यामुळे खूप जास्त टाईम भेटत नाही.
तिळावर व्यवस्थित पाक पसरला जाईल या पद्धतीने गुळाचा पाक आणि तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर गुळाचा पाक जर परफेक्ट झाला तर चिक्की ही एकदम परफेक्ट होते. गुळाचा पाक चेक करताना दोन चेक करण्यामध्ये खूप काही जास्त अंतर नसतं. गुळाचा पाक जर प्रमाणापेक्षा जास्त शिजवला तर गुळाची चिक्की कडू बनते, त्यामुळे प्रमाणामध्येच पाक बनवायचा. त्यानंतर येथे गुळाचा पाक आणि तीळ मिक्स करून घेतले आणि ते तूप लावलेल्या पोळपाटावर काढून घेतले. सुरुवातीला चमच्यानेच पोळपाटावर चिक्कीचं हे मिश्रण पसरून घ्यायचं आणि त्याला गोलाकार आकार द्यायचा. नंतर लाटण्याने एकसारखं लाटून घ्यायचं. पातळ असं एकसारखं लाटून घेतलं की चिक्की कुरकुरीत होते. जेवढं जास्त पातळ येथे लाटून घेऊ तेवढी चिक्की जास्त कुरकुरीत होईल. त्यामुळे चिक्की जर जास्त प्रमाणामध्ये असेल तर दोन भांड्यावर लाटून घ्यायचं. कोणत्याही दुसऱ्या पसरट भांड्यावर चिक्की लाटून घेतली तरीही चालतं. हे सर्व करत असताना गरम असतानाच करावे. थंड झाल्यावर यातले काहीही आपल्याला करता येत नाही. चिक्की कट करायची असेल तर गरम असतानाच करावी लागते. त्यामुळे पिझ्झा कटरने चिक्की कट करून घेते. या पद्धतीने पिझ्झा कटरने किंवा चाकूने हवी तशी चिक्की कट करून घ्यायची. तर मी येथे आडवे आणि उभे काप तयार करून घेतले. चिक्की जशी जशी थंड होते तशी तशी त्यातला चिकटपणा संपतो, त्यामुळे मोकळे मोकळे असे काप तयार व्हायला चालू होतात. तर बघू शकताय, थंड झाल्यानंतर हे काप वेगवेगळे केले तर एकदम कुरकुरीत असे चमकदार काप तयार झाले.
थंड झाल्यानंतर ही चिक्की चिकट होत नाही. हवाबंद डब्यामध्ये साठवावी.